तुम्हाला काय वाटलं मी बॉटम दाखवते? नाही, बॉटम नाही दाखवणार. आजचं व्हिडिओ मध्ये जे कलेक्शन आहे नाईटीचं कलेक्शन एवढं स्वस्त आणि ट्रेंडिंग कलेक्शन आहे नाईटीचं आलेलं, म्हणून म्हटलं चला आपल्या व्ह्युअर्स लोकांसाठी कलेक्शन आणावं ते पण नाईटीचं जे कलेक्शन आलंय ना खूपच सुंदर. बघा खूप सुंदर आणि छान कलेक्शन आहे. साईज पण याच्यात तुम्हाला फ्री मिळणार आहे. मल्टी कलरचं तुम्हाला याच्यात जे आहे प्रिंट मिळणार आहे आणि कॅटलॉग पीस. अरे वा, कॅटलॉग पीस म्हटले म्हणजे की महिलांना खूपच वाटतं की लईच महाग असेल, पण नाही हो, स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये. आणि साईज तुम्ही बघू शकता XXL size मध्ये तुम्हाला मिळणार आहे विथ कॅटलॉग सोबत. आणि याच्यामध्ये तुम्ही जे मटेरियल आहे ते मटेरियल सुद्धा कॅटलॉग मध्ये दिलेलं असतं, म्हणून तुम्ही एकदम बिनधास्तपणे व्यवसाय स्टार्ट करण्यास आता सुरुवात करून द्या. पुढचं तुम्हाला कलेक्शन दाखवते मी. चॉकलेटी कलर आहे आणि त्याच्यावर तुम्हाला व्हाईट कलरचं प्रिंट मिळणार आहे. साईज आता तुम्हाला नसेल समजत, पण साईज एकदम फ्री असणार आहे. मस्त कलर कॉम्बिनेशन आहे, डिझाईन पॅटर्न खूप अप्रतिम आणि छान छान या ठिकाणी येत असतात, कारण नवनवीन डिझाईन नवनवीन पॅटर्न्स आपल्याला हवे असतात. प्रत्येक महिलेला वाटतंय ना की छान कलेक्शन आणि ट्रेंडिंग कलेक्शन आम्हाला हवेत. जसं तुम्ही पुढचं कलेक्शन बघत आहात, अगदी सुंदर कॉटन मटेरियल मध्ये आहे. उन्हाळ्याचे स्पेशल कलेक्शन जास्त कॉटनचं जास्त सेल आउट होत असतं. बघू शकता नेक पॅटर्न वर किती सुंदरसं तुम्हाला बटन पॅटर्न याच्यामध्ये मिळणार आहे. याच्यात थोड्या प्लेट्स बनवलेला आहे. असेच कलेक्शन ठेवा जेणेकरून कस्टमर जर तुमच्या दुकानाच्या बाहेरून जात येत असेल ना तर नक्की तुमच्या दुकानात एंटर करून हे सगळे प्रोडक्ट नक्कीच घेऊन जाईल. आणि नाईटी असं कलेक्शन आहे की नाईटी मध्ये 4 किंवा 2 पीसचं सेट महिला घेऊन जातात, कारण एक धुवायला ठेवतात आणि एक वेअर करायला ठेवतात, म्हणून जोडीने नाईटीचं कलेक्शन घेत असतात. म्हणून तुम्ही जास्तीत जास्त नाईटीचं कलेक्शन ठेवा. आणि हे कलेक्शन असं आहे की कम्फर्ट झोन साठी लागतच असतं, कारण बऱ्याच महिला ज्या ऑफिशियल असतात, ज्या जॉबला जात असतात, त्यांच्यासाठी कसं सायंकाळी आलं म्हणजे थकवा थोडा फ्री असावा, म्हणजे स्वतःचं शरीर थोडंसं लाईट, म्हणजे आपण म्हणतो ना की एकदम थकवा हलका झालेला पाहिजे, शरीर थोडं थकलेलं असतं, तर आपल्याला कम्फर्ट झोन साठी नाईटीचं कलेक्शन बेस्ट असतं. जसं तुम्ही या नाईटीचं कलेक्शन बघू शकता, प्रॉपर जसं सेम तुम्हाला मी दाखवते ना, सेम तुम्हाला कॅटलॉग मध्ये सेम टू सेम असं जर पोस्टर याच्यामध्ये मिळणार आहे. याचे कलर्स तुम्ही बघू शकता, या पद्धतीने तुम्हाला याच्यामध्ये कलर्स आहे ते तुम्हाला मिळणार आहे आणि जास्त पीसेस बिलकुल सेट नाहीये. 3-4 3-4 या पीसेस पद्धतीने तुम्हाला सेट वाईज इथे कलेक्शन तिकड सगळे मिळणार आहे. पुढचं तुम्ही बघू शकता, जसं आपण डार्क नेव्ही ब्लू कलरची जी नाईटी बघितली त्याचं हे कॅटलॉग असणार आहे. तर कॅटलॉग पीसेस मध्ये तुमचा फायदा आहे, जसं तुम्ही लूज पॅकिंग मध्ये ज्या नाईटी घेत असतात त्याच्यापेक्षा जर तुम्ही कॅटलॉग पीसेस ठेवले तर तुमच्यासाठी बेस्ट असतं. कसं बेस्ट असतं, कारण महिलांची मेंटॅलिटी अशी आहे की जर कॅटलॉग पीस असेल त्यांना तर खूपच महाग असेल, पण बिलकुल नाही. तुम्हाला कॅटलॉग पीस स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये इथे मिळणार आहे. अट एवढीच असते की आपल्याला बल्क वाईज घ्यायचं असतं, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. बऱ्याच ज्या गृहिणी आहेत त्यांनी व्यवसाय स्टार्ट करण्याचा विचार केलेला आहे, पण नेमकं त्यांना समजत नाही की नेमकं काय कलेक्शन ठेवायचं किंवा कुठली मार्जिन लावायची, किती मध्ये सेल आउट करू शकतो किंवा कस्टमर आलं तर त्याच्यासोबत डील कसं करू शकतो. ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला फक्त आणि फक्त अजमेरा फॅशन देतं. म्हणून तुम्हाला एकदा विजिट करायचंय अजमेरा फॅशन मध्ये. म्हणजे सुरत स्टेशन पासून फक्त 1च किलोमीटर आहे. सरळ यायचे तुम्हाला सुराना 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. नक्कीच एकदा विजिट करा. विजिट केल्यानंतर मनुष्य जास्त समाधानी असतो. तुम्हाला व्हिडिओ कॉलची सुद्धा इथे फॅसिलिटीज मिळणार आहे. नक्कीच येत आहे ना अजमेरा फॅशन मध्ये.